नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यभरात सध्या चर्चेत असलेल्या Puja Khedkar संबंधी एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. Puja Khedkarची आई Manorama Khedkar या गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होत्या, फरार होत्या. त्यांना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. शेतकऱ्याला धमकावल्याच्या प्रकरणी त्यांच्यावरती पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यानंतर Manorama Khedkar या बेपत्ता झालेल्या होत्या. त्यांच्या बाणेर येथील बंगल्याबाहेरही पोलिसांनी नोटीस लावलेली होती. त्यांना फोन देखील केले जात होते, मात्र त्यांचे फोन हे बंद येत होते आणि त्या ठिकाणी पोलिसांनी एक ते दोन वेळा तिथे तपासणी केली त्यांच्या बंगल्याबाहेर, मात्र बंगल्याला नेहमीच कुलूप असल्याचं दिसलेलं होतं. त्यानंतर Puja Khedkar या फरार Puja Khedkar यांची आई Manorama Khedkar या फरार असल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलं. मात्र पुणे पोलिसांनी त्यांचा तपास सुरूच ठेवला होता आणि आज अखेर Manorama Khedkar या महाडमधील एका छोट्याशा लॉजमध्ये सापडलेल्या आहेत. त्यांना पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतला असून आता पुण्यामध्ये त्यांना आणलेलं आहे.
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या पुढील अटकेची कारवाई आणि त्या, त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. Manorama Khedkar यांच्यावरती आरोप होता की त्यांनी मावळमधील एका शेतकऱ्याला धमकावलं आहे. मावळमध्ये त्यांची पंचवीस एकर शेत जमीन असल्याचा दावा हा Manorama Khedkar यांचा आहे. या जमिनीवरती ताबा मिळवण्यासाठी जून दोन हजार तेवीस मध्ये त्या गेलेल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत दोन पुरुष बाउन्सर, दोन महिला बाउन्सर होत्या आणि त्यासोबतच काही लोक देखील होते. त्यामध्ये दिलीप खेडकर यांचं नाव देखील या प्रकरणामध्ये आहे. मात्र दिलीप खेडकर यांना अजून अटक झालेली नाहीये. या प्रकरणी आता पौड पोलिसांनी जेव्हा हा गुन्हा दाखल केला त्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस त्यांचा शोध घेत होते आणि या प्रकरणात आता Manorama Khedkar यांना आज अखेर अटक झालेली आहे. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती इतर कारवाई केली जाणार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये Puja Khedkar या सध्या यांचं प्रशिक्षण कालावधी हा स्थगित करण्यात आलेला आहे. त्यांना मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री प्रशिक्षण अकादमीमध्ये परत बोलावण्यात आलेलं आहे. तेवीस जुलै पर्यंत त्यांना तिथे पोहोचायचं आहे. एकीकडे Puja Khedkar यांनी त्यांचं बडेजाव मिरवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या होत्या. त्यांना स्वतंत्र कॅबिन हवं होतं, स्वतंत्र गाडी हवी होती आणि या सगळ्या प्रकरणामुळे खेडकर कुटुंबाची इतरही प्रकरणं आता समोर येऊ लागली आणि त्यामध्येच खेडकर कुटुंबाने ज्या पद्धतीने मावळमध्ये धिंगाणा घातलेला होता, ज्या पद्धतीने त्यांनी तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता, या प्रकरणी पौड पोलिसांनी दोन हजार तेवीस मध्ये जरी गुन्हा दाखल केलेला नसला मात्र Puja Khedkar प्रकरणानंतर यांची सगळीच प्रकरणं उघड झाली आणि अखेर Manorama Khedkar, त्यांचे पती दिलीप खेडकर आणि इतर चार ते पाच जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता त्यांना अटक देखील झालेली आहे. या प्रकरणातल्या सगळ्या बातम्या, सगळी माहिती तुम्हाला my Mahanagar dot com वरती वाचायला मिळेल. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलवरती पाहू शकता. आमचं युट्यूब चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब नक्कीच करा. मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live, Pune.